अंकगणिताचा युनिटरी मेथड आपण आज पाहणार आहोत. म्हणजे पोलीस भरतीमध्ये एक प्रश्न याच्यावर नेहमीच असतो. तर पहिला प्रश्न बघा, एका शाळेत सत्त्याण्णव टक्के विद्यार्थी हजर आहेत आणि अठरा विद्यार्थी गैरहजर आहेत. म्हणजे बघा, सत्त्याण्णव टक्के कोणतेही टक्के म्हणजे काय असते, सत्त्याण्णव टक्के म्हणजे शंभर पैकी शंभर पैकी सत्त्याण्णव असं लिहितो ना आपण. अरे दहा टक्के म्हणजे शंभर पैकी दहा, तर सत्त्याण्णव टक्के विद्यार्थी हजर आहेत म्हणजे शंभर पैकी सत्त्याण्णव हजर आहेत, शंभर पैकी सत्त्याण्णव हजर आहेत. म्हणजे गैरहजर किती आहेत, शंभर पैकी जर सत्त्याण्णव गैरहजर सत्त्याण्णव हजर असतील तर शंभर वजा सत्त्याण्णव म्हणजे गैरहजर तीन आहेत. शंभर पैकी सत्त्याण्णव हजार आहेत म्हणजे गैरहजर तीन आहेत. म्हणजे बघा, शंभर पैकी जर तीन गैरहजर असतील आणि आपल्याला गणितामध्ये काय दिलं की अठरा विद्यार्थी गैर गैरहजर आहेत, शंभर पैकी जर तीन असतील तर अठरा विद्यार्थी गैरहजर असताना आपल्याला विद्यार्थी संख्या किती असेल, शंभर पैकी तीन गैरहजर आहेत, प्रत्यक्षात अठरा विद्यार्थी गैरहजर, याचा तिरपा गुणाकार करायचा, शंभर गुणिला अठरा भागेला तीन, तीन एक तीन, तीन सात अठरा, शंभर गुणिला सहा, शंभर गुणिला सहा म्हणजे सहाशे, सहाशे आपलं उत्तर. विद्यार्थी शाळेची विद्यार्थी संख्या किती, सहाशे. क परत बघा एकदा, आपल्याला दिले आहे की शंभर पैकी सत्त्याण्णव टक्के विद्यार्थी हजर आहेत. शंभर पैकी सत्त्याण्णव विद्यार्थी हजर म्हणजे तीन टक्के विद्यार्थी, शंभर पैकी सत्त्याण्णव हजर म्हणजे तीन विद्यार्थी गैरहजर. तर तीन विद्यार्थी शंभर पैकी तीन गैरहजर आहेत. आपल्याला प्रत्यक्षात दिलेलं आहे की अठरा विद्यार्थी गैरहजर आहेत, अठरा विद्यार्थी गैरहजर आहेत, शंभर पैकी तीन गैरहजर आहेत, अठरा विद्यार्थी गैरहजर असतील तर एकूण विद्यार्थी संख्या किती, तिरपा गुणाकार केला सहा, सहाशे. तर दुसरा बघा, एका लॉटरी मिळालेले बहात्तरशे रुपये सात हजार दोनशे रुपये हे माला, शिला, नीता यांना अनुक्रमे दोनास तीन, तीनास चार त्याप्रमाणे वाटला शिलाचा वाटा किती, सात हजार दोनशे रुपये मिळाले आणि सात हजार दोनशे लॉटरीमध्ये मिळाले. तर ते वाटले कसे, ते वाटले मालाला, शिला, माला, शिला आणि नीता यांना कोणत्या प्रमाणात वाटले, दोनास तीन, तीनास चार. म्हणजे जर दोन रुपये जर मालाला दिले तर तीन रुपये शिलाला द्यावेच लागतील, चार रुपये नीताला द्यावेच लागतील. समजा वीस रुपये दिले तर याला तीस रुपये द्यावेच लागतील, चाळीस रुपये द्यावे, अशा प्रमाणात वाटलं. आता बघा आपल्याकडे किती दोन तीन तीन चार म्हणजे एकूण रुपये किती आहेत आपल्याकडे? दोन आणि तीन आणि म्हणजे हे असेच वाटायचे आहेत ना आपल्या तिघांमध्ये. तर दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ, म्हणजे एकूण रुपये किती आहेत? नऊ. आणि हे नऊ रुपये कसे वाटले आपण? दोन दिले मालाला, तीन रुपये दिले शिलाला आणि चार रुपये दिले नीताला. एकूण रुपये किती आहेत? नऊ. पण आपल्याला गणितात किती दिले की आपल्याला सात हजार दोनशे आहेत, म्हणजे सात हजार दोनशे एकूण किती? नऊ. सात हजार दोनशे जर नऊ असतील तर आपल्याला किती द्यायचे आहेत? शिलाचा वा कोणाचा वाटा काढायचा? शिलाचा. तर तीन म्हणजे किती? सात हजार दोनशे म्हणजे नऊ असतील तर तीन म्हणजे किती? सात हजार दोनशे म्हणजे नऊ, आपला वाटा काढायचा तीन म्हणजे किती? तिरपा गुणाकार बहात्तरशे गुणिले नऊ भागेला बहात्तरशे गुणिले तीन भागेला नऊ. तिरपा गुणाकार बहात्तरशे गुणिले तीन भागेला नऊ, नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, आठ त्रिक चोवीस, हे डबल. परत बघा एकदा, आपल्याला बहात्तरशे रुपये वाटायचे आहेत. बहात्तरशे रुपये वाटायचे आहेत कसे? दोन तीन तीन चार, म्हणजे दोन रुपये जर मालाला मिळाले तर तीन रुपये शिलाला, चार रुपये नीताला. मग आपल्याकडे एकूण रुपये किती आहेत? ते दोन प्लस तीन म्हणजे दोन अधिक तीन पाच, पाच आणि चार नऊ रुपये आहेत. नऊ रुपये तिघांमध्ये वाटायचे, पण प्रत्यक्षात आपल्याकडे बहात्तरशे रुपये आहेत, सात हजार दोनशे रुपये. मग बहात्तरशे बरोबर नऊ, तर आपल्याला शिलाचा वाटायचा तीन, तीन किती? बहात्तरशे जर नऊ असतील, बहात्तरशेची किंमत जर नऊ असेल तर तीनची किंमत किती? तिरपा गुणाकार बा सात हजार दोनशे गुणेला तीन भागेला नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, आठ गुणिले तीन चोवीस, आठ तीन चोवीस, हे दोन झिरो चोवीस डबल झिरो. दुसरं ऑप्शन ब. तिसरं बघा, तीस म्हशींना लागणारे खाद्य बेचाळीस गायींना पुरते, तर सत्तर गायींना लागणारे खाद्य किती म्हशींना पुरते? हे म्हशी आहेत बघा, तीस म्हशींना लागणारे खाद्य हे बेचाळीस गायींना पुरते. तीस म्हशींना लागणारे खाद्य बेचाळीस, तर सत्तर गायींना लागणारे खाद्य किती म्हशी? तीस तर बे जर तीस गाई म्हशीला लागणारे खाद्य बेचाळीस गाईला पुरत असेल तर सत्तर गाई असतील तर किती? सध्या तिरपा गुणाकार करायचा, तीस तर बेचाळीस, आणि सत्तर असेल तर किती? म्हणजे तीस गुणिला सत्तर भागेला बेचाळीस.
याला सात दहा सत्तर, सात सकम बेचाळीस, सहा एक सहा, सहा पंचे पाच गुणिले दहा पन्नास. परत बघायचं जर तीस गायींना लागणारे, तीस म्हशींना लागणारे खाद्य हे बेचाळीस गायींना पुरते. म्हणजे जेवढं खाद्य तीस गायींना लागते तेवढंच बेचाळीस म्हशींना होऊ शकते. आपल्याकडे जर सत्तर गाई गाई असतील, तीस म्हशींना लागणारे खाद्य बेचाळीस गायींना पुरते. आपल्याकडे सत्तर म्हशी असतील तर आपल्याला गाई म्हशी किती पाहिजे? सत्तर जर गाई असतील तर म्हशी किती पाहिजे? तर असं तिरपा गुणाकार करायचा, तीस तर बेचाळीस तर सत्तर तर किती, असं तीस ते बेचाळीस जर सत्तर असेल तर किती. सिंपल याला युनिटरी मेथड म्हणतात. नंतर हे सर्व अंकगणितामध्ये राहते आणि पोलीस भरतीमध्ये एक प्रश्न याच्यात नेहमीच राहतो. तर आन्सर ऑप्शन पन्नास. नेक्स्ट बघा परत, एक गाडी एका तासात पंचेचाळीस किलोमीटर अंतर जाते. त्याच वेगाने ती गाडी वीस मिनिटात किती अंतर जाते? हॅलो, एक तास म्हणजे साठ मिनिट, एक तास म्हणजे साठ मिनिट. म्हणजे एक एका एक गाडी एका तासात पंचेचाळीस किलोमीटर जाते म्हणजे साठ मिनिटात पंचेचाळीस, एका तासात साठ मिनिट म्हणजे एक तास ना, एका तासात पंचेचाळीस किलोमीटर जाते. तर त्याच वेगाने ती गाडी वीस मिनिटात किती जाईल? आपल्याला काय दिलं आहे? वेळ दिला. पहिले साठ मिनिटात पंचेचाळीस तर वीस मिनिटात किती? साठ मिनिटात पंचेचाळीस तर वीस मिनिटात किती? म्हणजे इथं काय करायचं? तिरपा गुणाकार करायचा. वीस गुणिला पंचेचाळीस भागेला साठ. साठ मिनिटात पंचेचाळीस, वीस मिनिटात किती? वीस एक वीस, वीस त्रिक साठ, तीन एक तीन, तीन पंधरा वीस पंचेचाळीस, पंधरा. आन्सर ऑप्शन बघा. एक गाडी एका तासात पंचेचाळीस किलोमीटर म्हणजे आपण असंही करू शकतो पंचेचाळीस किलोमीटर एका तासात म्हणजे साठ मिनिटात. त्यामुळे त्याच वेगाने वीस मिनिटात आपल्याला काढायचं किती आहे? वीस मिनिटात किती अंतर जाईल? तिरपा गुणाकार पंचेचाळीस गुणिला वीस भागेला साठ, हेच उत्तर येते. वीस एक वीस, वीस त्रिक साठ, तीन पंधरा. आन्सर ऑप्शन क. नेक्स्ट बघा, एका नळाने तीन बादल्या भरल्यास वीस सेकंद लागतात. मागच्याच प्रश्नासारखा आहे. तर अर्ध्या किती बादल्या भरल्या जातील? आता बघा, वन एक तास म्हणजे साठ मिनिट आणि एक मिनिट म्हणजे साठ सेकंद.
म्हणजे एक तास म्हणजे किती होतील? साठ मिनिट. साठ मिनिट आणि एक मिनिट म्हणजे किती? साठ सेकंद, म्हणजे एवढे सेकंद. सहा सात छत्तीसशे सेकंद. एक मिनिट म्हणजे छत्तीस सेकंद. आता बघा आपल्याला काय दिलेलं आहे, एका नळाने तीन बादल्या भरल्यास तीन बादल्या वीस सेकंद लागतात. हे बादल्या तीन बादल्या हे वीस सेकंद लागतात. तर अर्ध्या तासात किती बादल्या भरल्या जातील? आता अर्धा तास म्हणजे तीस मिनिट. तीस मिनिट म्हणजे किती सेकंद? तीस गुणिला एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. तर तीस मिनिट म्हणजे तीस गुणिला साठ, तीन सात अठरा, डबल झिरो, अठराशे सेकंद. तर अर्ध्या तासात किती बादल्या जातात? म्हणजे अठराशे सेकंदमध्ये अर्धा तास म्हणजे अठराशे सेकंदमध्ये किती बादल्या भरल्या जातात? तीन तीन बादल्या वीस सेकंदात भरतात. तर अठराशे सेकंदात किती बादल्या भरल्या जातील असा तो प्रश्न आहे. तीन बादल्या वीस सेकंदात भरतात, तर अठराशे बादल्या तिरपा गुणाकार तीन गुणिला अठराशे भागेला वीस, झिरो झिरो कॅन्सल, बे एक बे, बे नऊ अठरा, हा झिरो, नऊ त्रिक सत्तावीस आणि हा झिरो, दोनशे सत्तर. Answer option. परत पाहिजे, एक एका नळाने तीन बादल्या भरल्या वीस सेकंदात, तीन बादल्या ज्या आहेत ते वीस सेकंद लागतात. तर आपल्याला विचारलं आहे की अर्ध्या तासात किती बादल्या भरल्या जातील? तीन बादल्या वीस सेकंदात. तर अर्धा तास म्हणजे किती आपण काढला? एक एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, तीस मिनिट म्हणजे साठ गुणिला तीस, अठराशे सेकंद. मग अठराशे सेकंदात किती बादल्या भरतील? तीन बादल्या वीस सेकंदात. तर अठराशे सेकंदात किती? तिरपा गुणाकार तीन गुणिला अठराशे भागीला वीस, आपलं उत्तर दोनशे सत्तर.